Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड बारड रोडवर झालेल्या भीषण अपघातात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवा टिप्पर वाहनाने संतोष टाक यांना जोरदार धडक दिल्याने या घडलेल्या भीषण अपघातात संतोष टाक यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण मुदखेड शहरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या तीव्र निषेधार्थ तसेच अवैध वाळू वाहतुकीकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाच्या भूमिकेविरोधात सर्व पक्षीय नेते, विविध सामाजिक संघटना आणि समस्त गावकरी मंडळीच्या वतीने मुदखेड शहर बंद ठेवून तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. आज रात्री आठ वाजता कालेजी देवी मंदिर येथे महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. उद्या दिनांक सतरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता गणपती मंदिर मोंढा येथून तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे व तसेच दुपारी बारा वाजेपर्यंत सर्व दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. न्यायासाठी एकत्र या, अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध ठाम भूमिका घ्या. मुदखेड शहरातील सर्व नागरिकांना सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आजचा आजचा जे गाडीखाली जे आमचे संतोष टाक जे बारडला गेलते देवीला, देवीहून येता येता जे अपघात झाला त्याच्याबद्दल आज जवळच्या आजूबाजूच्या दोन तीन खेड्याच्या गाड्या फार प्रमाणामध्ये रात्रपासून चालू आहेत कंटिन्युअस. वाळूवाले आणि मुरुमवाले जे निवग्याला काम चालू आहे कॅलनचं, चांगला गरीब माणूस दर मंगळवारी दर्शनाला जातो, दहा वर्षापासून देवीची सेवा करणारा माणूस आज त्याच्या दोन्ही पायावरून मागचा चाक घालून दोन्ही पाय चिरण्यात आले आणि त्यांचा जीवघेणा हल्ला केलेला आहे त्याच्यावर. त्या प्रकारे पोलिसांनी आतापर्यंत कुठलाही शोध काढला नाही. जवळपास तीन चार गाड्या लावल्या, ती गाडी नाही ती गाडी नाही. हा माणूस तर आज मरून गेलेला आहे, पण त्यांना शोधण्याचं पोलीसचं काम आहे. आतापर्यंत एकाही माणसाला त्यांनी आणून आता अटक केली नाही आतापर्यंत. माझी कळकळीची विनंती आहे पी आय साहेबाला, गरिबाला न्याय द्या. हा साधारण माणूस आहे संतोष टाक. आज मंगळवार दिवस देवीचा वार करणारा माणूस हा ऑन the spot जाग्यावर गेला, दवाखान्यातून गेला. हा गरीब लोकाला मदत करण्याचं काम पी आय साहेबांनी करावं, माझी हात जोडून विनंती आहे.
आज माझे वर्गमित्र व एक कामगार स्वर्णकार असणारे माझे संतोष टाक यांचा रेतीच्या हवाने दुर्दैवी मृत्यू झाला. त्या मृत्यूस मी पोलीस प्रशासन व तहसील प्रशासन ग्र धरतो आणि यांनी असे अनेक धडकेने लोक वारलेत. गेल्या आठवड्यात एक स्कूल बसला अंदाजे याच अशाच हायवाने धडक देऊन ते थोडक्यात वाचले आणि यानंतर एक शिंदीला बाई वारली, तेही ते तिचा दुर्दैवी अंत झाला. आणि मुदखेडच्या माझ्या नवीन पंपासमोर दोन व्यक्ती अशा ज्या हायवाने वारले. तरी मला असं वाटते की पोलीस प्रशासनाकडे यांची पूर्ण यादी आहे, प्रशासनाकडे पूर्ण याची यादी आहे, कारण का यादीशिवाय हे कामं चालूच नाहीत. यांचा यादी आणि वसुली अधिकारी यांच्याकडे पूर्ण हायवांचे नंबर आहेत, न मालकाचे नाव आहेत. तरी या पोलीस प्रशासनाने त्यांना सर्वांना जर पोलीस स्टेशनला आणलं तर ह्या आत्ताच्या खुनी हायव्याचा एक पाच मिनिटात तपास लागू शकतो. पण हे सर्व पोलीसच्या मनात आलं पाहिजे तरच हा या ॲक्सिडेंटचा निर्णय लागू शकतो.
गेल्या अनेक वर्षांपासून मुदखेड तालुक्यामध्ये अवैध वाळूचा धंदा हा जोरकसपणे चालतो, हे सर्वश्रुत आहे. परंतु याच्यावर प्रशासनाचं कुठलंच असं अंकुश आपल्याला दिसून येत नाही. जिल्ह्यात जवळपास आज चौथा बळी हायवाच्या धडकेत गेलेला आहे. यापूर्वी धर्माबाद, त्याच्यानंतर सिंधी, मुदखेड, उमरीमध्ये पण असा अपघात झाला होता. आज संतोष टाक एक सुवर्णकार कारागीर या शहरातील होते. त्यांचा दुर्दैवी मृत्यू या अपघातात झालेला आहे आणि हा हायवा जो होता तो पसार झाल्याची आज चर्चा आहे. परंतु दुर्दैवी बाब ही आहे की प्रशासनाला या वाळू उपशावर आजपर्यंत कठोर कारवाई का करता आलेली नाही. अनेक असे वाळू घाट आहेत की त्यांना राजकीय संरक्षण आहे असंही बोललं जातं, परंतु येथील महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, तेथील बोटी उडवण्यात आजपर्यंत शंभर टक्के त्यांना यश का आलेलं नाही, त्याच्यावर अंकुश का ठेवला जात नाही, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. समजा त्या एखाद्या हायवामध्ये वाळू येत असेल तर ती वाळू का पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान म्हणून येते का? वाळू कुठून तरी बोटीतूनच काढली जावी ना. मग ह्या बोटी कोण कोण शोधणार? या बोटी शोधण्याचं काम येथील प्रशासनाने केलं पाहिजे. मी येथील प्रशासनाचा धिक्कारही करतो, कारण एक एक प्रतिष्ठित एक आणि कामगार असलेला, कारागीर असलेला आज एक इसम इथे मृत्यू पावलेला आहे. त्यानिमित्तानं उद्या मुदखेड शहर बंद असणार आहे आणि तहसील प्रशासनाला एक निवेदनही दिलं जाणार आहे येथील नागरिकांकडून. प्रशासनाने त्याची चांगली दखल घ्यावी एवढीच मी विनंती करतो. आणि यापुढे अवैध वाळूचा जो काही धंदा असेल, जी काही वाहतूक असेल ती या मुदखेड तालुक्यात होणार नाही याची जबाबदारी येथील पोलीस आणि येथील महसूल प्रशासनाने घेतली पाहिजे. धन्यवाद.